शिरपूर तालुक्यातील बोरगाव येथील ग्रामपंचायत येथे उपसरपंच तसेच इतर सदस्यांनी सरपंच काशीबाई तानकुभील यांच्याविरुद्ध 25/8/2023 रोजी अविश्वास ठराव 5 सदस्यांच्या बहुमताने आणला होता. सदरचे अविश्वास ठराव हे मोजे बोरगाव येथील ग्रामपंचायत कार्यालयात सर्व उपस्थितीत सरपंच, उपसरपंच व सदस्यांच्या समक्ष अविश्वास ठरावावर 5 सदस्यांनी मतदान केले. 5 सदस्यांच्या बहुमताने तहसीलदार शिरपूर यांनी 1/9/2023 रोजी अविश्वास ठराव मंजूर केला. त्या अविश्वास ठरावाच्या विरुद्ध सरपंच काशीबाई भिल यांनी जिल्हाधिकारी धुळे यांच्याकडे अपील अर्ज दाखल केला. सदर अपील अर्जाचे काम चालून दोन्ही पक्षांचे युक्तिवाद ऐकून जिल्हाधिकारी धुळे यांनी 27/12/2023 रोजी सदरचा निकाल अर्जदार हिच्या बाजूने दिला असून सदर निकालात अर्जदार विरुद्ध पारित झालेला अविश्वास ठराव हा 3-4 म्हणजेच 5-25 सदस्यांनी अविश्वास ठराव पारित केला, परंतु 3-4 म्हणजे 5.25 म्हणजे 6 सदस्यांच्या बहुमताने सदरचा अविश्वास ठराव न्यायाने मंजूर होणे गरजेचे होते. अर्जदारतर्फे ॲडव्होकेट SV Patel यांनी काम पाहिले.
बोरगाव, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे येथे जे उपसरपंच आणि इतर सदस्य आहेत त्यांनी काशीबाई तानकू भिल सरपंच यांच्याविरुद्ध अविश्वास ठराव टाकलेला होता आणि तो अविश्वास ठराव 5 सदस्यांच्या बहुमताने महाशय तहसीलदार सो यांनी 1/9/2023 रोजी मंजूर केला. तसं जर तो निकाल पाहायला गेला तर 3/4 सदस्यांची संख्या अपात्र अविश्वासासाठी पाहिजे होती, परंतु 3/4 म्हणजे 5-25 आणि 5-25 जर पाहिले तर एकूण 6 सदस्यांचे बहुमताने पाहिजे होते, पण इथे फक्त 5 सदस्यांच्या बहुमताने महाशय तहसीलदार सो यांनी यांचा अविश्वास ठराव मंजूर केला आणि त्या अविश्वासाविरुद्ध अर्जदार जी काशीबाई तानकू यांनी महाशय जिल्हाधिकारी सो धुळे यांच्याकडे अपील अर्ज केला होता आणि त्या अपील अर्जावर सुनावणी होऊन महाशय जिल्हाधिकारी सो धुळे यांनी दिनांक 27/12/2023 रोजी असा निकाल दिला की 5-25 जर असतील तर एकूण 6 सदस्यांच्या बहुमतानेच अविश्वास ठराव मंजूर होईल, म्हणून त्यांनी अर्जदाराचं अपील मंजूर केलं आणि महाशय तहसीलदार सो यांनी दिलेला जो निकाल होता तो फेटाळला.